हॅलो भाऊ बहिणींनो, कशा आहेत? बरे आहेत का? चला हो, हे बघा, आम्ही ना आता आमच्या शेतामध्ये चाललो. आम्ही गावाला आलेलो आहेत ना. बैलगाडीचा रस्ता आहे म्हणून काय गाडीवर व्हिडिओ काढायला जमा नाही नीट. आता शेत आलंय आमचं. हे बघा, इथं गाडी उभा केली आम्ही आता. हे बैलगाडीचा रस्ता आहे ना, तर गाडी उभा केली. आता थोडं चढांवर आहे वरती. बघा ते आमच्या शेतामध्ये काय काय पेरलंय तुम्हाला दाखवते. चढावे.
आता समोरचा कर मग ते दिसेल.
इथं येही रे आमची. हे बघा, कापूस लावलेला होता पहिला, हे कापूस काढलाय आता. इथं आमच्या सासूबाईंनी लसूण लावलाय. हे लसूण आहे वाला वाला. आणि
हे गहू आहे माझ्या मम्मीने लावलेला.
लावित नाहीत, पेरतेच. आणि हे बघा, इथून ते परते लांब दिसतंय ना तिथपर्यंत गहू पेरलेला आहे सगळा.
आई ये रे.
हा. चाललो तर उलसाक तर दम लागायला लागलाय. आणि हे बाजूच्या शेतामध्ये तुरी लावलेल्या आहेत हा, त्या लोकांनी काढलेली आहे तुरी.
पुढं बघ.
हे बघा, आमचं इंजन आहे इथं येहरीवरचं. आणि ही आमची विहीर आहे. पाणी बघा किती खोल आहे त्याच्यामध्ये, भरपूर पाणी आहे. आणि हे आमचं लिंबुनीचं झाड आहे. लिंब आलेले त्याला, पण उंच आहेत जास्त. हे बघा, थोडे उंच आहेत, हात नाही पुरत काढायला. ह्या साईडलाच आहे इकडं.
तिथून दाखव, कट कर, मग पुढे दाखव आता.
हे बघा, पवार साहेबांचं शेत आहे हे. इथून तिथपर्यंत गहू पेरलेला आहे पूर्ण शेतामध्ये.
Yes.
हा.
ये आता पुढे जाऊ आपण तिकडे. ते बघ,
ही विहीर आहे. हे आमचा गहू आहे आणि हे आमच्या बाजूवाल्याच्या शेतामध्ये बाजरी पेरलेली आहे बघा ही. आम्हाला पाणी नाही ना जास्त, म्हणून थोडाच गहू पेरलेला आहे. आणि त्या तिकडं आमचे मामा शेळ्या चारी देत. आमच्याकडे शेळ्या पण आहेत हा. हे बघा, मौरीचं झाड आहे हे. हा मौरी आहे हे काही, याला राय बोलतात. मौरी आहे ही. मौरीचे झाडं लावले तर मग ह्याला शेंगा आल्या का मग आमची सासूबाई आम्हाला देत असती मौरी फोडणीला, डाळीच्या फोडणीला, त्याला भाजीला टाकायला. आणि इकडल्या साईडला पूर्ण बाजरी आहे आणि ज्वारी आहे ह्या साईडला.
हे बघा, त्या टोकाहून आम्ही ह्या टोकापर्यंत आलो तिकडं. मस्त पैकी हे सगळं आमचं शेत आहे एवढं पण. ते बघा, त्या टोकापासून ते इकडं त्या टोकापर्यंत आहे आमचं शेत, त्या तिथपर्यंत. आणि ह्या साईडला पण आहे, तिकडं पण गहू पेरलेला आहे. ह्या शेतामध्ये तुरी होत्या, ह्या शेतातली तूर काढलेली म्हणून हे मोकळं आहे, इथं काहीच नाही केलं.
लावलं.
हे बघा, हे आमचे मामा आहेत, माझे सासरे. टाटा हे बाय का, हे करा ना, हॅलो बोला.
हात दाजी हात करायचा असा हात हलवा हा.
हा, आमच्याकडे शेळ्या आहेत हा, ते चारायला आलेले आहेत शेतामध्ये. इथं पाणी बिनी प्यायला मटकं ते ठेवलेलं आहे. आणि ह्या साईडला पण गहू पेरलेला आहे.
मागं पडशे.
हे बघा, इथून तिथपर्यंत गहू पेरलेला आहे. त्याच्या बाजूला सरकी लावलेली आहे, ती काढलेली नाही आहे. म्हणजे ती उपटून काय पाणी कमी आहे त्याच्यामुळे एवढाच गहू पेरलेला आहे. पवार, तुम्हाला बोलायचं आहे का काही?
हा.
तुम्हाला बोलायचं आहे काही?
गहू पेरलं लय मोठा आता.
गहू पेरलाय, गहू आहे का दुसरं काही आहे?
हा. गहूचे गहू.
हे बघा, आमच्याकडे ना ते रानडुकरं जास्त आले तर हे म्हणून हे असं तारीचं कंपाऊंड केलेलं आहे. आणि असं खाल्लंय मधी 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 मधी. रात्रीचं राखण करायला यावं लागत, नाही तर ते रानडुकरं लय खाते त्याला. खात नाहीत पण नाश पण लय करते तर.
सीता, पलीकडे हरणाने खाल्ला बघ भात, ते दाखवा आपण.
हां. आणि हरणं पण जास्त आहे, तर हरणाने पण गहू ते खाल्लाय, तर रात्रीचं राखण करावं लागत.
पुरा खाल्ला, तिकडचे पात पुरी खाल्ले.
हां, हे बघा, आमच्या शेतात पाथरी आहे. या पाथरीची भाजी पण लय चांगली लागती, पण ही जरा निबर झाली आणि करपली उन्हाने. ही अशी असते पाथरीची भाजी.
तिला पाणी कमी पडलं म्हणून.
मी तिच्या भाजीवनीच बनवता, त्याला लय मस्त लागती सुकी बनवल्यावर. पण कवळी कवळी असली का, घेतली का मग चांगली भाजी होती याची. ही अशी असती. हे बघा, ह्या साईडला ना सगळं कापूस लावलेला होता. हा पूर्ण कापूस लावलेला होता. खायासाठी थोडा कापूस हे काय पळाटी बोलतात त्याला, पळाटी उपटून मग गहू पेरला होता तेवढा. हे पूर्ण कापूस होता एवढा इथपर्यंत. आणि ह्या साईडला गहू आहे, त्या साईडला पण गहू आहे. आणि हे बघा, हरणाने खाल्लं इथं.
हरणं रानडुकरं लय झालेत इथं. हे बघा, हे असा गहू खातात. रात्रीचं राखण करायला यावं लागत, नाही तर मग असं खाऊन घेतात. तर काही कंपाऊंड मारलंय, काही इकडे हे काही साडीचं असं साडी आडवी बांधली, पण तरी पण ते येतात खातात, त्याला काही पर्यायच नाही आहे.
ते तार कंपाऊंड मारलं तर ते खाऊन जाते.
हां, रात्रीचं मग थोडं राखण करायला यावं लागतं 3-4 वाजेपर्यंत, मग जायचं घरी झोपायचं.
हे बघ गवार म्हणा, गवारी झाड बघा वाळलंय हे.
गवार वाळून गेली ती. चला आता आम्ही येडा करायला आलतो असं शेतामध्ये, आता आम्ही घरी चाललो. दुसरं काही नाही शेतामध्ये खायची वस्तू म्हणजे ह्याच्या तुरीच्या शेंगा होत्या ते पण काढलेल्या आहेत.
ते कांद्याची पात घ्यायची, कांदे बघ.
कुठे कांदे कशाला ओले कांदे द्या, काही असा कपडा लावला साईडनी.
हा?
चला आता बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.